NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचे शारीरिक शिक्षण महाविद्यालयात Bped ची पदवीदान कार्यक्रम संपन्न. MSMचे शारीरिक शिक्षण महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील 2022-23 वर्षी Bped शारीरिक शिक्षण पदवी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पदवी प्रदान कार्यक्रम दिनांक 16 एप्रिल बुधवार रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सेक्रेटरी हेमंत पातुरकर व ॲडव्होकेट संकर्षण जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मकरंद जोशी, मैदान प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रफिक सिद्दीकी, प्राध्यापक doctor Shatrunjay Kote, doctor Manik Rathod, doctor Abdul Waheed, doctor Archana Giri, doctor Manisha Pawar, doctor Prashant Bansod, doctor Pallavi Munde, सर्व प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी आदींची यावेळी उपस्थिती होती. Bped उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते पदवी देऊन सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांना प्राचार्य डॉक्टर मकरंद जोशी, संस्थेचे सेक्रेटरी हेमंत पातुरकर, ॲडव्होकेट संकर्षण जोशी यांनी मोलाचे मार्गदर्शन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मनीषा पवार व आभार प्रदर्शन डॉक्टर माणिक राठोड यांनी केले. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी औरंगाबाद.
मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे खजिनदार आदरणीय ॲडव्होकेट श्री संकर्षण जोशी सर यांनी आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मी महाविद्यालयाकडून आपले मनापासून आभार मानतो. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर मकरंद जोशी सर यांनी आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. तसेच IQAC coordinator माजी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर शत्रुंजय कोटे सर यांनी आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो. तसेच इतर सर्व मान्यवर, आमचे सहकारी प्राध्यापक, सर्व कर्मचारी, सर्व माझे विद्यार्थी यांनी सर्वांनी आपला वेळ दिल्याबद्दल मी महाविद्यालयाकडून आपले मनापासून आभार मानतो व अध्यक्षांच्या परवानगीने एक सार्वजनिक फोटो घेऊया.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.